अय येडो का रडत रडत ही करायला लागली तू? हा
ह्याची कृपा आहे, ह्याची ह्याची.
कांदा चिरा लागली वय.
मग काय तर.
मी म्हणतो रडायला लागली का अचानकच, काय भानगड म्हणला तर रडायला लागली.
हा हा.
तर आज मित्रांनो बेत आहे बघा, भेंडीचं नाही बघा, ह्याचा बेत आहे आमचा मस्तपैकी अंड्याचा.
<laughs>
आणि ही शाकाहारी ह्यांना बघा भेंडी केलेली आहे, चपात्या केलेली आहे आणि त्याच्या खाली भाकरी आहे ती.
होतंय. आता दांड्याची भाजी चालू आहे.
आणि आम्हाला अंड्याची भाजी चालू आहे. ही पातील आहे का तुमचं वय?
हा, तेवढ्यात करायचे भाजी आता.
हम्म.
बसू दे की तेवढ्यात.
हा बास होती, लई झाली, पाच सात दिवस भाजी पुरेल की मला तेवढी.
हम्म. कशाला उगाच, अजून उद्या पुरले तरी बस झालं.
तर आज आहे मित्रांनो बघा अंड्याचा बेत. झालं का रडून?
झालं झालं.
तर व्हिडिओ कसे वाटतात मित्रांनो कमेंट करून सांगा जावा आमचे. आत्ता कुठं तुमच्या सपोर्टमुळे रीच आपली वर यायला लागली बघा. असंच व्हिडिओ बघत जावा आणि असाच सपोर्ट करत राहा. तुम्हाला काय विचारायचं जर का असेल तर कमेंट करून विचारू शकता, बोलू शकता मित्रांनो. काय बघायला लागले एवढं टकलावून?
काय नाही बाबा, चालू आहे आमचा आमचा स्वयंपाक, आधीच उशीर झालाय आम्हाला.
आणि हो का दिदूचं बघा इकडं काय चालू आहे हो का राडा. अय दिदू काय चालू आहे तुझं?
माझं स्वयंपाक करायचं चाललंय.
दिदू स्वयंपाक करायचं चालू आहे बघा. आणि दिदू दिदून पण काय केले माहिती का भाजी? काय भाजी केली दिदू तू ग?
अंडे अंडे केले अंडे, बघा बघा.
हो का दिदून पण अंड्याची भाजी केली आहे का? हो का दिदून केली अंड्याची भाजी, फुनी घाला लागली आहे का? हो का पळीन हलवा लागली. आणि हो का हे राडा बघा दिदूचा, हो का सगळा घोडान खुर्चीन इकडं बाहुलीन, हो का सगळं खेळायचं हो का. आणि तुला ती मम्मीनं खायला दिले का असं खेळायला दिलंय?
मला खेळायला दिले.
खेळायला दिलंय म्हण.
मग तुम्हाला माहित नाही का खेळायला गेले म्हणून? खेळायला गेले खेळायला.
आगावपणा आगावपणा लय करायचं नाही आणि जीभ लय चुरू चुरू चालवायची नाही, गपचीप.
जिबले तुडू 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 तुडू.
हो का कुकरला अंड शिजू घातली तिनं, आता शिजलेलं अंड कुकरला शिजू घातली, झोपली बघा पोरगी हो का. तर येडो कसा वाटला मित्रांनो कमेंट करून सांगा आमचा.
Bye bye.
काय काय शिकवले पोरीला तिथं?
<laughs> मी काय शिकवलं नाही बाबा, ती मनानच बोलते तसं. आम्ही काय शिकत नसतो.
पोरका लवकर भुका लागली ती.
झालं झालं, पाच मिनिटात उद्या भाजी.
तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye.